अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे gurucharitra. नमस्कार, तुमचं सर्वांचं Swamibhakti Sojwal या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सप्ताह काळात या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, केव्हा करावं, नियम अटी काय आहेत. आता बऱ्याच महिलांना नियम अटी माहिती आहेत, पण ज्यांना नवीन पारायण करायचं आहे, ज्या महिलांना खूप भीती आहे, ज्या महिलांना गुरुचरित्राबद्दल भीती आहे, ती आज मी तुमच्या मनातली ही भीती काढण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर gurucharitra ग्रंथ जो हा ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये आपल्याला पारायण करायचं आहे 28 तारखेपासून 4 तारखेपर्यंत, आणि जो शेवटचा दिवस असतो म्हणजे 5ला आपल्याला याची सांगता करायची असते. दत्त जयंतीची सांगता बघा, तुम्हाला सांगते, gurucharitra parayan 7 दिवसाच्या सप्ताहाची सांगता ही 8व्या दिवशी केली जाते. पण ग्रंथ आपल्याला, हा जो ग्रंथ आहे हा आपल्याला 7 दिवस वाचायचा असतो, म्हणजे 4 तारखेला आपला सगळ्या ग्रंथाचं पठण करणार. दत्त जयंती 4 तारखेलाच आहे, पण 5ला केंद्रात सांगता केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा घरात पारायण करतो आपल्याला 10 पट पुण्य लागतं, पण गुरुगृही म्हणजे केंद्रात, मठात, मंदिरात पारायण केल्यावर हजार पट फळ मिळतं, कारण ते सामूहिक पारायण असतं. सामूहिक पारायणाचं फळ अनंत पटीने मिळतं. महिलांनो, मी तुम्हाला सांगेल, जर खरंच तुम्हाला केंद्रात जाऊन पारायण करणं शक्य असेल तर आवर्जून केंद्रात जाऊन तुम्ही पारायण करायचा. अनुभव, याची अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांच्या जवळपास केंद्र नाही आहे त्यांनी अर्थात घरातच पारायण करू शकता, किंवा लहान मुले आहेत अशा वेळेस आपण घरातच पारायण करतो. ज्या घरात वर्षातून 7 पारायणं केली जातात ना, त्या घरात कुठलाही दोष लागत नाही, कुठलाच दोष लागत नाही. एवढे पारायण करणं शक्य होत नाही. पण ज्यावेळी सप्ताह काळ असतात तर त्यावेळी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते, पारायण करायची असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, gurucharitra ग्रंथ हा 5वा वेद मानला जातो. म्हणजे महिलांनो, स्पेशली gurucharitra ग्रंथ महिलांनी वाचू नये हे मी कधीच सांगणार नाही. तुम्हाला सांगते, बिनधास्त वाचा. मी सुद्धा वाचते, काहीही वाईट झालेलं नाही, उलट खूप जास्त चांगलं झालं आहे. जो मूळ gurucharitra ग्रंथ आहे तो महिला वाचू शकत नाही, कारण त्यात काही ज्या अशा ओवी आहे ज्या वाचल्याने आपला गर्भपात होऊ शकतो असं म्हटलं जातं. पण गुरुमाऊलींनी मराठी प्राकृत आपल्याला समजेल अशा छान भाषेत गुरुमाऊलींनी हा ग्रंथ काढलेला आहे, जो महिला बिनधास्त डोळे बंद करून तुम्ही या ग्रंथाचे पठण करू शकता. दिंडोरी प्रणीत ग्रंथ तुम्ही आवर्जून वाचू शकता. मी वाचते, सगळ्या महिला, आपण जेव्हा केंद्रात पारायणाला जातो तेव्हा 75% महिलाच पारायण करतात आणि त्याची अनुभूती पण त्यांना एवढी भरभरून दत्त महाराज आपले स्वामी महाराज देत असतात. आता सगळ्यात महत्त्वाचे नियम आणि अटी काय आहेत?
नियम अटी खूप जास्त साध्या सोप्या आहेत. अजिबात मनात कुठलंही टेन्शन घेऊ नका की ताई माझ्याकडनं होईल का, दत्त महाराज शिक्षा करतील का, कुणीच काही नाही करणार. तुमच्या मनात भाव आहे आणि थोडेसे काही नियम आहेत ते तुम्हाला फॉलो करावे लागतील. पहिला नियम तुम्हाला सांगते, parayan काळात आता बघा, सगळ्यात आधी gurucharitra ग्रंथ तर जो आपला सप्ताह आहे तो आहे 28 तारखेपासून. तर आपल्याला पारायणाचा पहिला दिवस असणार आहे 28 तारीख. तर पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे असतात. आता बघा, आपल्याला 27 तारखेला आपल्याला काय करायचं आहे, 4 कुत्रे आणि 1 गाय यांचा नैवेद्य काढून ठेवायचा असतो. 4 कुत्रे 1 गाय. आता ताई आमच्याकडे कुत्रे नाही किंवा आमच्याकडे गायी नाहीत, जरी त्यांच्या नावाचा तुम्हाला नैवेद्य काढूनच ठेवायचा असतो. एक गाईला गेला पाहिजे आणि 4 कुत्र्याला गेला पाहिजे, तर अतिशय उत्तम. नाही तर त्यांच्या नावाचा अशा ठिकाणी ठेवा की कुठले पण पशुपक्षी तो नैवेद्य खाऊन जातील. त्याचबरोबर वाचन करताना महिलांना घरात वाचन करताना काय कसं करायचंय ते तुम्हाला सांगते. घरात वाचन करताना आपल्याला पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचन करायचं असतं. महाराजांच्या समोर ग्रंथ ठेवायचा, वाचला तर ग्रंथ हलवायचा डुलवायचा अजिबात नाही. ग्रंथ हा नेहमी झाकून ठेवायचा. वाचन काळातच तो ग्रंथ फक्त उघडा ठेवायचा असतो, नंतर तो ग्रंथ आपल्याला झाकून ठेवायचा. आता ही बारीक बारीक नियम आहे, याला खूप टेन्शन घेण्यासारखं पण काही नाही आहे. दुसरं की gurucharitra ग्रंथ वाचण्याच्या आधी रोज तुम्हाला काही सेवा करायच्या असतात. तर त्यामध्ये येतं एक माळ गायत्री मंत्र असतं, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची असते, नंतर येतं ते गणपती अथर्वशीर्षम असतं आणि नंतर स्वामी स्तवन असतं. तर हे सगळं तुम्हाला रोज वाचायचं असतं. पहिल्या दिवशी वाचायचं का नाही, ते रोज तुम्हाला वाचावं लागणार आहे. त्याचबरोबर ग्रंथ, हा ग्रंथ कधी वाचावा? बघा, ग्रंथ हा तुम्ही पहाटे 3 वाजेपासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही ग्रंथ वाचू शकता. पहाटे 3ला बसून जर तर 3:30च्या दरम्यान वाचला तरीही चालतं आणि ते दुपारी 4 पर्यंत तुम्ही वाचू शकता. आता ग्रंथ पहाटेच वाचायचा का? केंद्रात जेव्हा सामूहिक parayan असतं तेव्हा 8च्या आरतीनंतर आपण ग्रंथ वाचू शकतो. 12 ते 12:30 मध्ये सेवा करायची नाही, फक्त 12 ते 12:30च्या या अर्ध्या तासात तुम्हाला सेवा करायची नाही आहे, कारण तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाइम असतो आणि आपण त्यांची तेव्हा सेवा करायची नाही आहे. फक्त दत्त सेवेसाठीच हा नियम आहे. म्हणून 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला आपला हा पवित्र ग्रंथ वाचायचा नाही आहे. तुम्ही पहाटे 3ला वाचा, 4ला वाचा, 5ला वाचा, 6, 7, 8ला, 9, 10, 11, 12 झालं की थांबा. नंतर तुम्ही 12:30 ते 4 तुम्ही ग्रंथ वाचू शकता. एका बैठकीत ग्रंथ वाचायचा का? हा, सगळे त्यांना मला क्वेश्चन विचारतात, तर लक्षात घ्या, gurucharitra ग्रंथ हा एका बैठकीमध्ये वाचला तर अतिउत्तम. पण ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी काय करायचं बरं, तुम्ही गॅपनी वाचलं तरीही चालतं. की लाईक तुम्ही 4 अध्याय वाचले, माझा पण छोटा मुलगा आहे, मला उठावं लागणार, मग देव शिक्षा करेल का? नाही. तुमचा भाव दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांचा तुमचा भाव बघतात, तुम्ही किती स्ट्रिक्टली फॉलो करता. आणि मनात जर खूप वाईट असेल, पाप असेल, तर अशांनी त्या gurucharitra ग्रंथ हा वाचू पण नाही. आणि मेन म्हणजे नियम अटी पाळायच्या असतील तरच तुम्ही gurucharitra ग्रंथ हा वाचा, नाहीतर वाचू नका. आता हे झाल्यावर gurucharitra काळात परान्न हे वर्ज्य असतं, तुम्ही बाहेरचं खाऊ शकत नाही. बिस्किट, खूप जण मला विचारतात की बिस्किट खाऊ का, चॉकलेट खाऊ का, मैदा खाऊ का आणि साबुदाणा शेंगदाणे खाऊ का? बघा, आता या खाण्याच्या नियमांवर तुम्हाला खाण्याचे नियम सांगते. कांदा लसूण हा तुम्हाला कडकडीत वर्ज्य असतो, कडकडून नियम पाळायचे असतात, ते पाळायचेच असतात. gurucharitra ग्रंथ त्याच्या नियमाने हा ओळखला जातो, पण नियमांचा खूप बाऊ केला आहे. एवढे कठीण नियम अजिबात नाहीत, काही नियम नाही आहेत. कांदा लसूण वर्ज्य असतात कारण तामसी वृत्ती माणसाची त्या खाल्ल्याने होते, म्हणून 7 दिवस आपल्याला कांदा लसूण वर्ज्य असतं. दुसरं येतं ते की मांसाहार हा कडकडून वर्ज्य. माझ्या घरात बाकींना खायचा आहे नाही. gurucharitra parayan जर तुम्ही घरात करत आहात तर तुम्ही केंद्रात करा, मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. त्यांना रिक्वेस्ट करा की 7 दिवस कोणी नाही खाल्लं तर मरणार आहात का? नाही ना. तर मांसाहार कडकडून वर्ज्य, कडकडून. ब्रह्मचर्य पाळायची आहे. ब्रह्मचर्य म्हणजे काय, अजूनही प्रश्न विचारले जातात. ब्रह्मचर्य म्हणजे 7 दिवसात कुठलाही शारीरिक संबंध तुमच्या नवऱ्याचा तुमचा झाला पाहिजे नाही, हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. आता मेन म्हणजे की तुम्ही परान्न खाऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या बायकोच्या, आईच्या आणि भाऊजाईच्या हातचं खाऊ शकता. बहीण परकी झालेली आहे, बहिणीच्या हातचं तुम्ही खाऊ शकत नाही. अजून कुठल्या कामवाल्या ताईच्या हातचं तुम्ही खाऊ शकत नाही. अर्थात त्यांना मासिक धर्म असतो, त्या कोणी सांगत नाही, त्या येऊन त्यांचं काम करून जातात. म्हणून परान्न तुम्हाला कडकडून या काळात वर्ज्य करायचं असतं. खाण्याच्या नियमामध्ये काय खायचं आहे तुम्हाला सांगते. ज्या गोष्टीमुळे तुम्हाला पित्त होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही, gurucharitra ग्रंथ वाचताना आळस येणार नाही, ढेकर नाही आला पाहिजे, हे नियम आहेत. आळस येणार, ढेकर येणार हे चुकीचं आहे. आणि आळस जरी आला, कारण माणूस आहोत आपण, आजही मला कधी कधी खूप जास्त आळस येतो. तुम्हाला का सांगते की आपल्याला वाईट गुण आहे आपल्यामध्ये, ते वाईट गुण आहे ते बाहेर पडायला सुरुवात होऊन जाते. मी आणि माझा gurucharitra ग्रंथ यामध्ये तुम्हाला मन रमून घ्यायचं आहे, म्हणून या गोष्टींनी आळस ढेकर येणार नाही. अशा गोष्टी आपल्याला खायच्याच नाही आहेत. आता काय खायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. एकच धान्य जर तुम्ही आज भाकरी खाणार आहात पहिल्या दिवशी तर 7 दिवस तुम्हाला भाकरी खायची आहे. ज्वारीची खा, बाजरीची खा, गव्हाची मग, आणि जर गव्हाची खा, चपाती खाणार असाल तर तुम्ही चपाती खाऊ शकता, बाकी तुम्हाला काहीच नाही. शेंगदाणे, आता शेंगदाणे कडधान्यामध्ये येतात, तर कुठल्याही प्रकारच्या डाळी तुम्हाला खायच्या नाही. कधी उपवास आला गुरुवार, तुम्ही साबुदाणा खाऊ शकता. आता कडधान्यामध्ये शेंगदाणे पण मोडतात, पण शेंगदाणे जर तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर ते शेंगदाणे तुम्ही स्किप करू शकता तुम्ही, आणि ज्यांना होत नाही ते बिनधास्त शेंगदाणे खाऊ शकतात. तर कुठल्याही प्रकारचं कडधान्य तुम्हाला खायचं नाही आहे. एक भुक्त एक धान्य खायचं आहे, म्हणजे गव्हाची पोळी खायची आहे. दूध तुम्ही पिऊ शकता, दूध चहा पिऊ शकता, कॉफी पिऊ शकता. आता भाज्या, मेथीच्या भाजीने ॲसिडिटी होते, ते तुम्ही खाऊ शकत नाही. काय खायचं ते तुम्हाला सांगते. तुम्ही दोडका खाऊ शकता, तुम्ही गिलकं खाऊ शकता, कुठलीही डाळ न टाकता भेंडी खा, डांगर खा, भोपळा खा, कितीही झालं तरी दोडका, गिलकं, भेंडी, डांगर, भोपळा हे तुम्ही खाऊ शकता. बटाटा पण तुम्ही खाऊ शकता. तुम्ही रत्नाळ खा, तुम्ही रत्नाळ कधी उपवास असेल तर ते पण तुम्ही खाऊ शकता, फुलकोबी खाऊ शकता. एवढेच पदार्थ झाले. तर आता मी तुम्हाला सांगते, माझ्यावर कधी कधी असं होतं ना की सकाळची भेंडी पण तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता. असं नाही की सकाळची संध्याकाळी खायचंच नाही, खाऊ शकता. 7 दिवस काढायचे आहेत फक्त, आयुष्यभर नाही सांगत आहे तुम्हाला की हेच खा तेच खा, 7 दिवसच खायचे आहे. आज जर भेंडी खाल्ली तर संध्याकाळी डांगर खा, उद्या भोपळा खाल्ला तर रात्री गिलकं खा. वांगे खायचे नाही आहे, गवार खायची नाही आहे. काही नियम आहे की वांगे बंद, गवार बंद, कांदा लसूण बंद, मांसाहार बंद, मसाल्याचे पदार्थ खायचे नाही. आता बघा, लाल मिरची तुम्ही खाऊ शकता, तुम्ही हिरवी मिरची, आता तुम्हाला सांगते मोस्टली हिरव्या मिरचीची भाजी मी करत असते, तर हिरवी मिरची करते. काळा मसाला खायचा नाही आहे, जो गरम पडतो आपल्याला तो खायचा नाही आहे. लाल मिरची, हिरवी मिरची, हळद, मीठ, तुम्ही जिरं हे तुम्ही खाऊ शकता. बिस्किट खाऊ नका प्लीज, बिस्किट खाऊ नका. चपाती करा, त्यावर छान तूप लावा, मस्त तूप पोळी खा, तो जो पराठा तुम्ही चहामध्ये पिऊ शकता. बिस्किट वर्ज्य आहे, वडापाव, समोसा, कचोरी सगळं सगळं बाहेरचं वर्ज्य आहे. 7 दिवसामध्ये आत्मा चांगला, शरीर चांगलं असणं तेवढं महत्त्वाचं असतं. आता एक महत्त्वाचं, ज्यांना पायाचा त्रास आहे, ज्यांना खाली बसता येत नाही, त्यांनी gurucharitra खुर्चीवर बसून वाचलं तरीही चालतं. खुर्ची घ्या, छानपैकी त्याच्यासमोर टेबल घ्या, बसून वाचा. दुसरं, ज्यांना खाली बसता येत नाही त्यांनी दिवाणवर गादी काढून घ्यायची आहे, चटया, बेडशीट, ब्लँकेट सगळं टाका. अर्थात थंडी आहे, पाठ पण आपली दुखते. ज्यांची डिलिव्हरी झाली असेल त्यांचं मी समजू शकते, पाठीचा बॅक पेन त्रास असू शकतो. अशा वेळेस काय करू शकता तर तुम्ही 4-5 चादरी सगळं टाकून तुम्ही पांघरून घेऊ शकता. फक्त गादीवर तुम्हाला झोपायचं नाही आहे. सोफ्यावर न बसण्याचा प्रयत्न करा, खुर्चीवर बसा. I think सगळेच नियम मी तुम्हाला सांगितलेले आहे. डाव्या कुशीवर तोंड करून झोपा, कारण डाव्या कुशीवर झोपल्याने दत्त महाराजांचा संकेत या 7 दिवसात माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांना महाराज दृष्टांत देतात. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, काहीतरी प्रचिती घडतच असते. ज्या घरात gurucharitra parayan होतं त्या घरात महाराज सूक्ष्मपणे वास करत असतात. gurucharitra ग्रंथ म्हणजे तुम्हाला सांगते, गुरुचरित्र पारायणवर व्हिडिओ काढण्यासाठी मी इतकी आतुर होती ना, मला असं झालं होतं की मी कधी तुमच्यासोबत शेअर करेल. हा ग्रंथ जीवाच्या आपल्या खूप जवळचा आहे. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आणि हा ग्रंथ जीवाच्या खूप जवळचा आहे. gurucharitra ग्रंथ parayan करताना नित्यसेवा आपल्याला चुकवायची नाही आहे. रोज 3 अध्याय वाचायचे आहे, 3 अध्याय तरी वाचा, 11 माळी करा. तर या पद्धतीने आहे. आता याची सांगता वगैरे तुम्हाला नंतर सांगेल, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मोठा झाला असेल तर माफ करा, पण माहिती तेवढीच महत्त्वाची होती. अजून काही असेल? हां बरं, अजून एक महत्त्वाचा नियम की गुरुचरित्र पारायणाला बसताना मासिक धर्माच्या तारखा आपल्याला माहिती असतात, तर ते खूप मोठं टेन्शन असतं की तारीख बघा महिलांनो, तुम्हाला जर या 28 ते 4-5 मध्ये तारीख येणार असेल ना, तर कृपया तुम्ही बसू नका ग्रंथाला. किंवा तुम्हाला जर कोणीतरी वाचणारा असेल, नवरा वाचणारा असेल, मुलगी तुमची वाचणारी असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पण जर कोणीच वाचणारा नाही आहे तर त्या ग्रंथाचे प्लीज हाल नका करू. gurucharitra ग्रंथ असा नाही की 4 दिवस स्किप करायचा नंतर वाचायचा. त्या ग्रंथाला आपल्याला खंडन पाडता कामा नये. 7 दिवसाचं parayan 7 दिवसाचंच झालं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून कोणीतरी वाचणार असेल तरच पारायणाला बसा. म्हणून सांगते की gurucharitra ग्रंथ करताना मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल, तुम्ही करू शकत नाही. आणि चुकून जरी विटाळ सुतक आलं तर गुरुजींना बोलवा, शेजारच्या ताईंना बोलवा, तिला म्हणा तुम्ही वाचून घ्या, त्यांना चांगलं फळ नक्कीच मिळेल. हा नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. रोज किती अध्याय वाचायचे आहे ते सगळं ग्रंथामध्ये सविस्तर दिलेलं आहे. तुम्ही हा ग्रंथ आणा आणि खरंच सांगते महिलांनो, जीव तोडून पहिल्यांदा parayan करणार असाल तर अनुभव घेऊन बघा. अनुभव तुम्हाला आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही, एवढं शाश्वत सत्य आहे. आणि खूप सुंदर ग्रंथ आहे हा. कितीतरी अशक्य कोटीच्या गोष्टी या ग्रंथामुळे शक्य होतात.
अशा प्लीज महिलांनो गुरुचरित्राचं पारायण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुमच्यासोबत पुन्हा एक नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.